आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक गावामध्ये यात्रा भरत असतात. या प्रत्येक यात्रांचं काही वैशिष्ट्य असतं. असेच एक वैशिष्ट्यपूर्ण यात्रा आज आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तुम्ही माझ्या या बाजूला पाहू शकता की अगदी काट्यांच्या ढिगाऱ्यामध्ये सूर मारावा अशा पद्धतीने सूर मारण्याचा प्रकार सध्या सुरू आहे. ही आहे गुळूंचे येथील काटेबारस यात्रा आणि गुळूंचे येथील काटेबारस यात्रेमध्ये भक्तगण काट्यांच्या ढिगाऱ्यामध्ये अगदी पाण्यात सूर मारावा अशा पद्धतीने सूर मारत असतात. अनेक भक्तगण जे आहेत हे काट्यांच्या ढिगाऱ्यामध्ये उड्या घेत असतात. अगदी काही भक्तगण तर उघड्या अंगाने या काट्यांच्या ढिगाऱ्यामध्ये उड्या घेत असतात. जवळपास 350 ते 400 वर्षाची परंपरा असल्याचं या भागातील लोकांकडून सांगण्यात येतं आणि गुळूंचे येथील ही काटेबारस यात्रा प्रसिद्ध आहे. ही यात्रा पाहण्यासाठी अनेक भक्तगण किंवा भाविक या ठिकाणी येत असतात. पाण्यात सूर मारावा अशा पद्धतीनं काट्यांच्या ढिगाऱ्यामध्ये या ढिगाऱ्यात उड्या मारलेल्या जातात, हे आपण पाहतोय. ही यात्रा जी आहे ती दिवाळीच्या पाडव्याला सुरू होते. दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशी घटस्थापना या मंदिरामध्ये केली जाते आणि यानंतर बारशीला म्हणजे काटेबारशीला या काटे मोडवणानं या यात्रेची सांगता होत असते. राज्यातील अनेक भागातून अनेक लोक ही काटेबारस यात्रा पाहण्यासाठी मोठ्या उत्सुकतेने आलेले आपल्याला पाहायला मिळते.
अरे बाबा, 200 का दम घ्या, दम घ्या, दम घ्या. त्यांच्या हॅलो हॅलो, अरे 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 अरे, सर्व पूर्ण झालेलं आहे. चला मंदिराकडे, मंदिराकडे जाऊ द्या, मंदिराकडे जाऊ द्या. चला चला, पहिली पालखी जाऊ द्या, पहिली पालखी चला, पाठीमागे दुसरी पालखी. बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की, बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की. हॅलो हॅलो हॅलो, चला महाराज साहेब बाबा पाठीमागे. आज पाठीमागचा विचार कर. चला, लहान मुले उभ्या
त्याच्या समोर आई उभे असताना खाली बसून जा. त्याच्या समोर आई खाली बसून.
लहान मुलांना जागा द्या, लहान मुलं जागा द्या. कार्यकर्त्यांनी एकदम पूर्ण कमी राहिली. ए ए उठली उठली घाल, उठली घाल.
बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की. हर हर.
हर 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 हर! ते नाही म्हणजे येतात पोलिसांच्या इथं जावा जरा तिथं. तिथं खाली बसून घ्या सगळी जण. तिथं स्टेडियमवर बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की हर बोले. अशरफ शेख नावाचा 5 वर्षाचा मुलगा हरवलाय. आपल्या आजूबाजूला बघा, अशरफ शेख नावाचा 5 वर्षाचा मुलगा हरवलाय. त्याची आई इकडे आलेली आहे. 5 वर्षाचा मुलगा आहे अशरफ शेख.
श्री ज्योतिर्लिंग भगवान की हर बोले हर. मागल्यांना खेळाडूंना काठी समोर राहिली का?
गावाले
जरा लक्ष द्या, लक्ष द्या.
राहिली नाही, राहिलीच नाही तर काय होणार आहे? नाही नाही, ते
चला महाराज, चला महाराज. हा? द्या ना हात जरा महाराज.
त्यांना विनंती आहे, स्टेडियम रिकामं होत चाललंय, तिथं बसून घ्या. बाकीच्यांना सुद्धा संधी द्या. बोला हर हर.
सगळ्या महाराष्ट्राने बघितलं पाहिजे.
हर हर. चला, संचालितांना विनंती आहे बरं का, मागा आकडा बघा. हर हर. चला सोडा.
हॅलो, आवाज आहे ना तुमचा? मला मंदिरात आहे.
मॅडम बोलून.